कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात यापूर्वीच लागू करण्यात आलेले संचारबंदीचे आदेश एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत कायम ठेवण्यात आले आहे. तसा आदेश जिल्हा दंडाधिकारी शैलेश नवाल यांनी जारी केला आहे. मिशन बिगिन अंतर्गत लॉकडाऊन उघडण्याबाबत जारी केलेले विविध आदेशही कायम आहेत. त्यामुळे कंटेनमेंट झोनच्या बाहेरील क्षेत्रातील सर्व सेवा आणि उपक्रम यापूर्वी जसे सुरू होते तसेच सुरू राहतील. अत्यावश्यक सेवेअंतर्गत असलेली सर्व दुकाने, आस्थापना तसेच यापूर्वी परवानगी देण्यात आलेली दुकाने सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेतच सुरू राहतील. लग्न समारंभासाठी केवळ पन्नास जणांची उपस्थितीची अट कायम ठेवण्यात आली आहे. धार्मिक यात्रा, उत्सव, समारंभ, महोत्सव, स्नेहसंमेलन, सामूहिक कार्यक्रम, सभा, बैठका, मिरवणुका, रॅली, भाषणबाजी यांना प्रतिबंध राहील. या आदेशाचा भंग करणाऱ्या व्यक्ती, संस्थांवर कारवाई करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक दर्जापेक्षा कमी नाही अशा अधिकाऱ्यास प्राधिकृत करण्यात आले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.